आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
निमित्ताने कांदा उत्पादक 3 महिन्यांपासून अत्यल्प बाजारभावामुळे आर्थिक संकटात सापडला आहे. शेतकऱ्यांना उत्पादन खर्चावर आधारित बाजारभाव मिळण्यासाठी शासनाने तात्काळ नाफेडची खरेदी थेट बाजार समितीत सुरू करावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे तालुका कार्याध्यक्ष संजय पवार यांनी केंद्रीय कृषिमंत्री शिवराजसिंग चौहान यांच्याकडे केली आहे. बागलाण तालुक्यातील शेतकऱ्यांना यावर्षी कांदा उत्पादन घेणे आव्हानात्मक ठरले आहे. पहिल्या टप्प्यात परतीच्या पावसाने कांदा रोपे खराब झाली. त्यामुळे दुबार पेरणी करावी लागली. उत्पादनासाठी अतिरिक्त मजुरी भांडवल लागले. अवकाळीमुळे काढणीच्या टप्प्यात कांद्याचे नुकसान झाले. एकरी उत्पादनही घसरले. कांद्याला चांगल्या बाजारभावाची अपेक्षा होती, परंतु गेल्या 3 महिन्यांपासून कांद्याचे दर कमी झाले. उत्पादन खर्च वसूल झाला नाही. अशातच कांदा चाळीतील कांदा देखील सडू लागला आहे. त्यामुळे नाफेडमार्फत कांदा खरेदी सुरू झाल्यास बाजारभाव सुधारण्याची अपेक्षा आहे. केंद्र सरकारने शेतकऱ्यांचा अंत न पाहता बाजार समितीमध्ये नाफेडमार्फत कांदा खरेदी सुरू करावी. मागणी मान्य न झाल्यास आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. केंद्रीय कृषिमंत्री शिवराजसिंग चौहान यांना पाठवलेल्या निवेदनावर तालुका अध्यक्ष केशव मांडवदे, युवक शहराध्यक्ष सुमित वाघ, राजेंद्र पवार, अशोक पवार, विलास सोनवणे, सुनील पवार, युवराज निकुंभ, धनसिंग जाधव आदींच्या सह्या आहेत. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.